आपल्याला या निमित्तानं मी आपल्याला सांगेल की खरं आहे की आता मी नवव्या वेळेस उभा राहतोय आणि आताच ताई म्हटलं की एकोणतीसला तिकीट बदलायचं. ताई खरं सांगतो तुम्हाला, माझी यावेळेस बिलकुल इच्छा नव्हती. मी म्हटलं होतो, आमच्या दिल्लीच्या मंडळीला विचारलं की म्हटलं मग जवळ कार्यकर्ते चांगले आहेत, म्हटलं तर मुलगी चा-, काम करते चांगलं, कोणाला एकाला तिकीट द्या. मला दिल्लीहून सांगण्यात आलं की यावेळेस तुम्हालाच उभं राहायचं आहे. मला अत्यंत स्पष्टपणे सांगितलं आणि परत परत विचारित होते, काही गडबड करू नका बरं का. आता का सांगतोय हे काय मला माहित नाही, परंतु मी आपल्या सगळ्यांना घेऊन चालतो, मेळ घालतो, आमदार सांभाळतो, सगळंच करतो, असा माणूस पाहिजे असेल त्यांना कदाचित, याच्याकरता कदाचित म्हणले असतील. पण हे शेवटीचं जे झालं, शेवटी दिल्लीनं सांगितलं म्हणून मी उभा आहे, नाहीतर नॉमी फार फॉर्म सहित आमच्या तयाऱ्या होत्या, हे तुम्हाला सांगतो.